नमस्कार, Swati Shantinath या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता पालकापासून एक आपण सुंदर पदार्थ तयार करणार आहोत या ठिकाणी. तर पालक एक जुडी घेतलेला आहे आपण, स्वच्छ निवडून घ्यायचा आहे आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. फक्त पान पान घेतलेलं आहे आपण या ठिकाणी, देठ अजिबात घ्यायचं नाही आहे आणि छानपैकी हे धुवून घ्यायचं आहे. पालकावर माती असू शकते, त्यामुळे ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुतल्यानंतर एका चाळणीत आपल्याला हे निथळत ठेवायचं आहे.
पाच ते दहा मिनिट हे निथळत ठेवायचे आपल्याला. पालकाचं पूर्ण पाणी निघून गेलं पाहिजे यामधलं. माझ्या जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आता हा पालक आपण थोडासा रफली चिरून घेतला आहे.
आता हा पालक आपण एका मिक्सरच्या पॉटमध्ये घालून घेतलेला आहे. ह्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, दोन इंच आलं घालायचं आहे, पाच सहा हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत आपण, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, थोडीशी ह्यामध्ये साखर घालायची आहे एक चमचाभर. आणि आता हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये पेस्ट करून घ्यायची आहे. ह्याची पेस्ट एकदम आपल्याला फाईन करायची आहे. आणि आता ही पेस्ट आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. सगळी पेस्ट व्यवस्थित बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. आणि ह्या बाउलमध्ये आता थोडे काही इन्ग्रेडियंट्स ॲड करणार आहोत आपण. दोन कप गव्हाचं पीठ घातलेलं आहे आपण ह्यामध्ये, अर्धा कप बेसन घालणार आहोत आपण ह्यामध्ये, थोडंसं पाव कप मी ज्वारीचं पण पीठ घातलं आहे ह्यामध्ये. आता आपण ह्यामध्ये काही मसाले ॲड करणार आहोत. तर थोडासा ओवा घ्यायचा आहे, हातावर क्रश करून ओवा टाकायचा आहे. ह्याच पद्धतीने आपल्याला थोडंसं जिरं पण टाकायचं आहे हातावर क्रश करून, त्यामुळे त्याचा स्वाद खूप छान उतरतो ह्या पिठामध्ये. आता थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, आधी थोडं मीठ घातलं होतं आपण. आता जिरेपूड घालायची आहे, धनेपूड घालायची आहे आणि थोडासा आपण गरम मसाला घातलेला आहे ह्यामध्ये.
एक चमचा हळद घालून घेणार आहोत. आणि आता हाताने हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. पालकाची प्युरी ऑलरेडी आपण ह्यामध्ये टाकलेली आहे, त्यामुळे वेगळं पाणी ॲड करायची गरज भासणार नाही आपल्याला, म्हणजे मला तरी नाही भासली.
तर अशा पद्धतीने सगळं खूप छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. आणि ह्याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, आता हे थोडंसं टाईट होत आलेलं आहे. तर अशा पद्धतीने गोळा बनवून घ्यायचा आहे आपल्याला आणि चांगला मळून घ्यायचा आहे हा गोळा. आणि हा चांगला मळल्यानंतर यामध्ये थोडंसं आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल घातल्यानंतर थोडा परत हा सॉफ्ट करून घ्यायचा आहे आपल्याला. एक पाच ते सात मिनटं चांगला मळून घ्यायचा आहे हा आपल्याला.
कुठलंही पीठ जेव्हा तुम्ही चांगलं मळून घेता तेव्हाच त्याचा पदार्थ खूप चांगला होतो.
पीठ आपल्याला जास्त घट्टही मळायचं नाही आहे आणि जास्त सैलही मळायचं नाही आहे, मीडियम असं पीठ भिजवायचं आहे आपल्याला. आता हे आपलं पीठ भिजून तयार आहे. एक दहा मिनटं आपल्याला ह्याला झाकून ठेवायचं आहे रेस्ट करण्यासाठी. आता आपण पुढची तयारी करून घेऊया. एक छोटा बाउल घेतलेला आहे आपण ह्या ठिकाणी. यामध्ये उभा बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. यामध्ये थोडं तिखट घातलेलं आहे, थोडंसं जिरेपूड धनेपूड घातलेली आहे, जरा अर्धवट कुटलेली.
आणि यामध्ये आपण मॅगी मसाला ॲड केलेला आहे दोन तीन चमचे.
थोडासा चाट मसाला पण घातलेला आहे आपण ह्यामध्ये. आणि आता थोडं मीठ घालून घ्यायचं आहे यामध्ये. बारीक चिरलेली हिरवी मिरची घालून घ्यायची आहे थोडीशी. आणि आता कोथिंबीर घालून घेणार आहोत आपण ह्यामध्ये कट करून. कोथिंबीर भरपूर घालून घ्यायची आहे ह्यामध्ये. पाहिजे तर तुम्ही याच्यामध्ये पुदिन्याची पानंसुद्धा घालू शकता. आणि हे सगळं घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे हे खालपासून. आता हे मिक्सचर मिक्स केल्यानंतर आपल्याला एक साईडला ठेवून द्यायचं आहे. आणि आपण जे पीठ भिजवलं होतं ते पीठ घ्यायचं आहे आपल्याला आणि त्या पिठाचा गोळा घ्यायचा आहे एक मीडियम साईजचा आणि तो छानपैकी मळून चपातीच्या साईजचा घ्यायचा आहे आणि आपल्याला ह्या ठिकाणी लाटून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे आपल्याला आणि खूप पातळ नाही चपाती लाटायची आहे, चपातीसारखंच लाटून घ्यायचं आहे. थोडंसं मी चौकोनी आकारात लाटून घेतलेलं आहे.
चांगली मोठ्या आकाराची चपाती लाटायची आहे आणि तुम्ही बघू शकता ही साईज घ्यायची आहे आपल्याला. आणि लाटून झाल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये कट मारायचे आहेत. तर असे वरच्या आणि खालच्या साईडला एका रेषेमध्ये कट मारायचे आहेत आपल्याला, दोन खालच्या साईडला आणि दोन वरच्या साईडला. आणि मधल्या भागामध्ये आपल्याला आपण तयार केलेला हा मसाला भरून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि व्यवस्थित तो मसाला म एकत्र करायचा आहे आपल्याला. आणि त्यामध्ये आता आपण चीज घालून घेणार आहोत. क्यूब चीज आहे ह्या ठिकाणी घेतलेलं मी आणि ते क्यूब चीज भरपूर घालायचं आहे ह्यामध्ये. आणि वरच्या साईडनी आणि खालच्या साईडनी मधल्या पीसमध्ये आपल्याला हे फोल्ड करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही. आता ह्या साय साईडच्या राहिलेल्या पीसमध्ये सुद्धा आपण हा मसाला भरून घेणार आहोत आणि हे सुद्धा आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. ह्या साईडला पण फोल्ड करून घ्यायचं आहे आणि ते ह्या मधल्या पीसवर फोल्ड करून घ्यायचं आहे मधल्या पीसवर आपल्याला. आणि परत हे सगळं व्यवस्थित एकत्र करून चांगलं प्रेस करून घ्यायचं आहे. आणि प्रेस केल्यानंतर पिठात घोळवून घ्यायचं आहे आणि ज्या साईडनी थोडंसं ओपन राहिलेलं आहे ते व्यवस्थित पॅक करून घ्यायचं, जसं पुरणाच्या पोळीला करतो आपण तशा पद्धतीने. आणि आता हे असंच चौकोनी लाटून घ्यायचं आहे हा पराठा आपल्याला. तर तुमच्या लक्षात आलंच असेल हा पालक ओनियन पराठा आपण बनवतोय. आता हा आपला पराठा तयार झालेला आहे. जाडच लाटायचा आहे हा, जास्त पातळ नाही करायचा आहे. आता एका चाळणीत आपण काढून घेतलेला आहे हा पराठा. आणि आणखी एक पराठा मी दुसऱ्या पद्धतीने तुम्हाला लाटून दाखवणार आहे. तर आणखी एक गोळा ह्या ठिकाणी आपण घेतलेला आहे आणि तो सुद्धा चपातीसारखा लाटून घ्यायचा आहे, पातळ एकदम मीडियम साईजमध्ये. आणि तो गोळा लाटून घेतल्यानंतर राहिलेलं जे स्टफिंग आहे ते त्यामध्ये घालून घ्यायचं आहे.
आणि त्यावर पण चीज घालून घ्यायचं आहे. चीज घातल्यानंतर भरपूर चीज घालायचं आहे. लहान मुलांना चीज घातलेले पदार्थ खूप आवडतात, त्यामुळे चीज खरंच थोडं हेल्थसाठी चांगलं असतं, त्यामुळे भरपूर चीज घाला. आणि आता हे सगळं आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि आता हाताने फोल्ड करत हा पराठा आपल्याला बनवायचा आहे. साईडचं जे पीठ आहे ते मोदकाच्या पारीसारखं फोल्ड करत न्यायचं आहे आपल्याला आणि एकत्र करायचं आहे. आणि वरचं राहिलेलं जास्तीचं पीठ आपल्याला काढून टाकायचं आहे. आणि आता ह्याचा गोळा एकत्र करून व्यवस्थित थापून घेऊन परत हा पराठा पिठात घोळवून लाटून घ्यायचा आहे आपल्याला. एकदम हलक्या हाताने लाटायचा आहे पराठा, जास्त जोर देऊन लाटायचा नाही, त्यातला कांदा बाहेर पडण्याची शक्यता आहे, त्यामुळे एकदम हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हा बघू शकता तुम्ही पराठा आपला तयार झालेला आहे. मुलांच्या टिफिनमध्ये जर तुम्ही हा पराठा दिला तर मुलं नक्कीच खुश होतील आणि नक्कीच सगळा टिफिन संपवून येतील. तर आता हा पराठा आपण तव्यावर घालून घेतलेला आहे. तव्याला थोडंसं बटर लावून घेतलेलं आहे आणि आता वरच्या साईडला पण आपल्याला थोडंसं बटर लावून घ्यायचं आहे. यातलं जास्तीचं पीठ पाहिजे तर आपण झटकून काढून टाकायचं आहे, पण पिठाशिवाय हा पराठा व्यवस्थित लाटला जात नाही, त्यामुळे याला पीठ भरपूर लावावं लागतं. तर वर आणि खाली दोन्ही साईडनी भरपूर बटर लावून हा पराठा एकदम आपल्याला क्रिस्पी करून घ्यायचा आहे. बटरच्या ऐवजी तुम्ही ते तूप, तेल काहीही लावू शकता, पण बटरमुळे जास्त तो क्रिस्पी होतो, त्यामुळे मी बटर लावलेला आहे. तर तुम्ही सुद्धा असा पराठा बनवा आणि तुमचा पराठा कसा झाला ते मला नक्की सांगा आणि तुमच्या मुलांनी टिफिन संपवला की नाही हे सुद्धा मला नक्की सांगा. तर तयार आहे आपला पराठा. आपण आता बघूयात कसा झालेला आहे तो. आणि यासोबत आपण दही पण घेतलेलं आहे आणि थोडीशी लसणाची चटणी बनवली होती मी, ती पण ह्यामध्ये आपण घालून घेतलेली आहे. तर मस्त खा आणि स्वस्थ रहा.